ते म्हणतात ना, एका दगडात दोन पक्षी मारणे, तसंच काही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी कोकाटेंचं खाते बदलून केल्याची आता राजकीय वर्तुळात चर्चा आहे. जसं की आपल्याला आता सर्वांना माहिती आहे, विधिमंडळात रमी खेळणारे माणिकराव कोकाटे यांची कृषी मंत्री पदावरून उचलबांगडी करण्यात आली आहे आणि माणिकराव कोकाटे यांच्याकडून कृषी खात्याचा कारभार काढून आता हा कारभार दत्तात्रय भरणे यांना दिलाय आणि भरणेंकडे असलेले क्रीडा आणि युवा कल्याण खाते जे माणिकरावांना दिलंय. म्हणजे कृषी खातं काढलंय आणि स्वाईप झालेलं आहे. मला तर यामध्ये एक मीमच आठवला अक्षय कुमारचा, तो आहे ना असावाला, हा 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 बरोबर, हाच हाच तो मीम एडिटर, बरोबर. तर असंच काहीसं फडणवीसांनी केलंय आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना त्यांनी चांगलाच इशारा देखील दिलाय फडणवीसांनी. नेमकं हे प्रकरण काय आहे, असं फडणवीसांनी ही कृती करून काय वेगळं केलंय, सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर मिळालेल्या माहितीनुसार, म्हणजे आता जवळजवळ अधिकृतच झाली आहे ही माहिती, ज्यात दत्तात्रय भरणे आता नवे कृषी मंत्री असणार आहेत. महाराष्ट्र शासनाने काढलेल्या अधिसूचनेनुसार राज्यपालांकडून मंजुरी मिळाली आहे की कोकाटेंचे कृषी खाते काढून आता हे खाते भरणेंना देण्यात येत आहे. तुम्हाला ती अधिसूचना मी स्क्रीनवर दाखवतो, ज्यात लिहिलंय श्री दत्तात्रय गिरिजाबाई विठोबा भरणे यांच्या नावासमोरील विभाग किंवा त्यांचे जे भाग आहे आता क्रीडा व युवा कल्याण, अल्पसंख्याक विकास व अवकाफ याऐवजी, म्हणजे क्रीडा खात्याऐवजी कृषी हा मजकूर लिहिण्यात येईल. आणि ॲडव्होकेट माणिकराव सरस्वती शिवाजी कोकाटे यांच्या नावासमोरील विभाग किंवा त्यांचं जे खातं आहे, भाग आहे, या शीर्षाखालील कृषी या मजकुराऐवजी आता क्रीडा व युवक कल्याण, अल्पसंख्याक विकास हा मजकूर लिहिण्यात येईल. पण आता हे करून फडणवीसांनी काय मिळवलं? महायुतीतील सर्व मंत्र्यांना हा इशारा दिलाय असं का म्हटलं जात आहे हे आपण जाणून घेऊया. पहिलं म्हणजे अजितदादांच्या पक्षामध्ये त्यांनी एक नाराजी दूर केली आहे. हो, ज्या भरणे यांना कृषी पद दिलंय ते नाराज असल्याची अगोदर चर्चा होती दोन हजार चोवीस ला. दत्तात्रय भरणे हे अजितदादांचे विश्वासू आणि अगदी जवळचे मानले जातात. मात्र जेव्हा त्यांना क्रीडा व युवक कल्याण मंत्री बनवण्यात येत होतं डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये, तेव्हा ते नाराज असल्याची बातमी समोर आलेली. पदावर त्यांची नियुक्ती होते हे घोषित झाल्यानंतरही दत्तात्रय भरणे मंत्रिपदाचा पदभार जो आहे तो स्वीकारत नव्हते असं डिसेंबर दोन हजार चोवीसच्या एका वेब आर्टिकल मधून समोर आलेलं.
क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे not reachable आहेत. दरम्यान त्यांच्या स्वीय सहाय्यकाने दिलेल्या माहितीनुसार दत्तात्रय भरणे हे सहकुटुंब परदेशात गेलेत आणि क्रीडा खातं मिळाल्याने ते नाराज आहेत आणि गेल्या काही दिवसांपासून ते सुट्टीसाठी सहकुटुंब परदेशात गेले अशी जी बातमी आहे ती तेव्हा देण्यात आली होती आणि नंतर ते पुन्हा परत येतील अशी देखील एक माहिती त्यांची स्वीय सहाय्यक आहे ती त्यांनी दिलेली. म्हणून बातम्या सुरू झालेल्या या सगळ्यामध्ये की ते नाराज असल्याने सहकुटुंब परदेशात गेले. आता काल सकाळपर्यंत दत्तात्रय भरणे असेच सांगत होते की त्यांना कृषी खातं देणार आहेत हे त्यांना तरी अजून कुणी ऑफिशियली सांगितलेलं नाहीये आणि माध्यमांमधूनच कळतंय ही जी बातमी आहे की मला कृषी खातं मिळतंय हे. मात्र आता अधिकृत घोषित झाल्यानंतर फडणवीसांनी एका उपमुख्यमंत्री यांच्या पक्षाला तारलंय, दादांच्या राष्ट्रवादीला तारलंय. म्हणजे कारवाई करून देखील दादांच्या पक्षात त्यांनी कुणाला नाराज ठेवलेलं नाहीये. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी कोकाटेंचं खादं खातं जे आहे ते बदललं असलं तरी त्यांची खुर्ची वाचवली आहे, मंत्रिपदाची खुर्ची वाचवली आहे. मात्र हे खाते बदल देखील कोकाटेंना आणि इतर मंत्र्यांना एक मोठा इशाराच असल्याचं मानलं जात आहे. कारण महायुतीमधील खास करून एकनाथ शिंदे यांच्या पक्षातील मंत्र्यांची देखील वादग्रस्त प्रकरणं समोर आलेली. योगेश कदम यांचं डान्सबार प्रकरण, संजय शिरसाट यांचं पैशाची बॅग आणि विट्स हॉटेल प्रकरण, त्यातील बाहेर आलेले व्हिडिओज, सोबतच संजय गायकवाड यांचं कॅन्टीनच्या कर्मचाऱ्याला झालेली मारहाण प्रकरण आणि त्याचे व्हिडिओज, म्हणजे शिंदेचे मंत्री अजितदादांच्या नेत्यांपेक्षा जास्त वादग्रस्त ठरले होते. फडणवीस देखील न जुमानता भाजपच्या आमदारांना चांगली तंबी देऊन बसलेले. आता यापुढे कुठलाच वाद खपवून घेतला जाणार नाही असं सांगून त्यांनी कोकाटेंचं डिमोशन करून त्यांनी एकाच दगडात दोन पक्षी मारल्याचं सध्या म्हटलं जात आहे. आता manikrao kokate यांचे कृषी खाते दत्ता भरणे यांच्याकडे देण्यात आलं पाहिजे आणि दत्ता भरणे यांचे भरणे यांचे क्रीडा खाते कोकाटेंना देण्यात आलं पाहिजे, हे असं पत्र जे आहे ते अगोदर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे दिले असल्याची माहिती होती. आता यातून सध्या कोकाटेंना पुन्हा अभय मिळाल्याचा देखील आरोप होत आहेत. मात्र यापुढे वागण्या बोलण्यात एकही चूक घडल्यास मंत्रीपद विसरा असा सज्जड दम अजित पवारांनी देखील कोकाटेंना दिल्याचं समजतंय. अजित पवार यांनी manikrao kokate यांना त्यांच्या अँटी चेंबरमध्ये बोलवलं, दहा मिनिटं त्यांची शाळा घेतली. वादग्रस्त विधाने, पत्ते खेळणे असले प्रकार एका मंत्र्याला शोभणारे नाही आहेत. तुम्ही बडबड सुरूच ठेवली आहे, हे बरोबर नाहीये, सांगूनही तुम्ही ऐकत नाही, याचा अर्थ तुम्हाला पक्ष नेतृत्वाचाही धाक नाहीये असा त्याचा अर्थ होतोय. खरे तर तुमचे मंत्रीपदच काढायला हवे, पण आपले ज्येष्ठत्व लक्षात घेऊन तुर्तास अभय दिले जात आहे, अशा कडक शब्दात अजित पवार यांनी कोकाटेंची काड कान उघडणी जी आहे ती केल्याचे वृत्त होते.
आता यावर रोहित पवार, ज्यांनी कोकाटेंची पत्त्यांची कामगिरी समोर आणली होती, त्यांनी देखील ट्विट करत म्हटलंय, कोणतेही मंत्रीपद ही मोठी जबाबदारी असते आणि त्या पदावरील व्यक्ती जबाबदारीने न वागल्यास, त्या पदाला न्याय न देऊ शकल्यास सर्वसामान्यांना त्याचा फटका बसतो. तसंच काहीसं कोकाटे साहेबांच्या बाबतीत झालं होतं आणि त्याचा फटका सर्वसामान्य शेतकऱ्यांना बसत होता, म्हणूनच त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली होती. सरकारने कोकाटे साहेबांच्या राजीनामा राजीनाम्याऐवजी कृषी खाते काढून क्रीडा खाते देण्याचा निर्णय घेतला. क्रीडा खाते देखील युवांच्या दृष्टीने महत्त्वाचे असून या खात्यात काम करताना भूतकाळातील चुका टाळून आपल्या अनुभवाचा योग्य तो वापर करून क्रीडा क्षेत्रास न्याय देणं हे काम असतं. आता तसेच नवे कृषी मंत्री दत्ता भरणे शेतकऱ्यांना न्याय देत या खात्याला लागलेले वादांचे ग्रहण दूर करतील ही अपेक्षा, असं रोहित पवारांनी ट्विट मार्फत त्यांचं मत मांडलंय. आता ही जी घटना घडले, जी खात्यांची अदलाबदली झाले, त्यावर तुमचं मत काय आहे तुम्ही देखील आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाईम महाराष्ट्राला. धन्यवाद.